हॅलो मंडळी, तर चला आज आपण बनवणार आहोत वजडीची biryani. बनवायला खूप सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी बनते. एकदा बनवाल तर तुम्ही सतत ही बनवत राहाल अशी biryani बनते. तर चला सुरू करूया आपण वजडी बनवायला. त्याच्यासाठी मी हे गरम मसाले काढलेले आहेत. तर मी ते बनवतानाच तुम्हाला सांगेल की किती किती यूज केलेले आहेत. दोन कांदे, एक मोठा टोमॅटो आणि वजडी शिजवून घेतलेली आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये मी वजडी मसाला बनवला, त्याच्यामध्ये वजडी कशी शिजवायची हे टाकलेलं आहे. तर चला कुकर छान गरम केलेला आहे आपण, त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन आपण जे छोटे छोटे कांदे कापले होते त्याला छान असा परतून घ्यायचा. आता कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, जास्त परतायचा नाही, थोडासाच परतायचा आहे, लालसर नाही होऊ द्यायचा. थोडासा त्याचा कलर बदलला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे टोमॅटो. एक टोमॅटो आपण मोठा घेतलेला आहे, मोठा टोमॅटो एक कट करून टाकलेला आहे. तुम्ही दोन छोटे टोमॅटो वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि अद्रक याची पेस्ट टाकत आहोत. तर मी पाच ते सहा मिरच्या आणि एक इंच अद्रक कट करून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे छान असं परतून झाल्यानंतर आपल्याला लसणची पेस्ट टाकायची याच्यामध्ये दोन चम्मच आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची, लसण, अद्रक एकत्र पण दळू शकता. तर ह्याच्यामध्ये मी सहा लवंग, सात काळी मिरी, तीन मोठी विलायची, तीन तेजपत्ता, एक इंच दालचिनीचे तुकडे करून टाकलेले आहेत आणि ह्याला छान असं आपण परतून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला करपून द्यायचं नाही. तर परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जी शिजवलेली आपली वजडी आहे ती टाकायची आहे. त्याच्यामध्ये मी तीनशे ग्राम वजडीचा वापर केलेला आहे. अर्धी वजडीची मी वजडी मसाला बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये नंतर वजडीला थोडी उकळी आली की त्याच्यामध्ये आपण जो तांदूळ दोन वाटी घेतलेला आहे त्याला धुवून आपण दहा मिनटं ठेवलं होतं तो तांदूळ टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये तांदळाच्या दीडपट आपण पाणी टाकणार आहोत. छानपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्या आधी आपण याच्यामध्ये मीठ टाकत आहोत. त्याच्यात मी दीड चम्मच मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण शिजवताना पण वजडीत मीठ टाकलेलं आहे. तर व्यवस्थित असं याला थोडीशी उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आता या वजडीसाठी आपल्याला बासमती तांदळाचा वापर नाही करायचा आहे. आपले जे साधे तांदूळ असतात, कोलम तांदूळ असतो, याचा वापर तुम्ही करू शकता, छान लागते ती तशी. आता याला थोडीशी उकळी आली की याच्यामध्ये आपण एक चम्मच जिरा पावडर टाकला ना, अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि याला आपण छान असं मिक्स करूया. आणि मिक्स झाल्यानंतर याला आपण कुकरला शिट्टी लावून याच्यात दोन शिट्ट्या होऊ देऊया मीडियम गॅसवर. आपण मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि दोन शिट्ट्या झाल्या की थोडंसं हवा शिट्टीतून हवा गेल्यानंतर आपण ओपन करून बघूया. बघा छान असा आपला biryani राईस तयार आहे. वजडीचा biryani राईस एकदम टेस्टी असा आणि एक एक दाणा कसा मोकळा मोकळा निघालेला आहे बघा. एकदम झटकेपट बनतो, खायला टेस्टी लागतो आणि लज्जतदार तर आहेच आहे. बघा किती छान असा आपला वजडी भात तयार झालेला आहे. नॉनव्हेजच्या थाळीमध्ये वजडी भात असेल तर त्या थाळीला आणखीनच एक वेगळी मजा येते. बघा किती छान असं आपलं ताट तयार झालेलं आहे. तर हा राईस नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.